सोनाळी, तालुका कागल येथील जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्ताने कागल तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार श्रीमती शोभाताई गणपती फराकटे व बोरवडे पंचायत समितीचे उमेदवार श्री संभाजी साताप्पा फराकटे व सावर्डे बुद्रुक पंचायत समितीचे उमेदवार श्री इंद्रजित पांडुरंग पाटील यांच्या प्रचारार्थ प्रचार सभेस मार्गदर्शन केले. बोरवडे जिल्हा परिषद मतदारसंघाचा कायापालट करण्यासाठी व शाश्वत विकास करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराच्या घड्याळ व कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा, असे आवाहन मंत्री हसन मुश्रीफ यांनी केले. यावेळी बिद्री साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन मनोजभाऊ फराकटे, माजी संचालक सुनील सूर्यवंशी, उपसरपंच मधुकर भोसले, DM Chougale, Shivaji Kholambe, Balu Anna Tapekar, ND Chougale, Samadhan Mhatugade, Namdev Bhosale, PV Patil, KD Redekar, Ramchandra Bachate यांच्यासह सोनाळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.